नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
धाडसी वृत्तीने जबाबदारी स्वीकारल्यास, कठोर परिश्रम असल्यास कोणत्याही उद्योगात यशस्वी होता येतेच, असे प्रतिपादन जयदीप बर्वे यांनी व्यक्त केले. बळवंत कॉलेज VITA येथे प्राचार्य डॉक्टर विठ्ठल शिवणकर यांच्या मार्गदर्शनाखाली ज्युनियर वाणिज्य विभागामार्फत आयोजित केलेल्या यशस्वी उद्योजक कार्यशाळेत नोकरी की व्यवसाय अंतर्गत यशस्वी उद्योजकाचा जीवन प्रवास या विषयावर ते बोलत होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपप्राचार्य विष्णू मस्के होते. या कार्यक्रमासाठी दीपक पवार, रुपाली बाबर, वैशाली जाधव, ओंकार शिंदे, ओंकार कुंभार उपस्थित होते. बर्वे पुढे म्हणालेत की भारत हा कृषी प्रधान देश असून जमिनी दिवसेंदिवस कमी होत असून सेंद्रिय खताचा वापर केल्यास शेती उत्पादनाची उत्पादकता व दर्जा वाढवून आर्थिक सुबत्ता व जीवनमानाचा दर्जा उंचावता येतो. म्हणूनच आम्ही 4 माणसांवर सुरू केलेला व्यवसाय आज शेकडो लोकांना काम देऊन केलाय. यावेळी सौ कामाक्षी बर्वे म्हणालेत, व्यवसायात मोठं व्हायचं असेल तर संयम, जिद्द, चिकाटी, त्याग महत्त्वाचा असून लिंगभेद न करता महिलांनी यशस्वी उद्योजक होता येते. मी स्वतः महिलांना व पुरुषांना वापरात येणारी सौंदर्य प्रसाधने देशी गाईच्या तुपापासून बनवून देश आणि विदेशात त्याची विक्री मोठ्या प्रमाणावर होत आहे आणि म्हणूनच स्त्री आणि पुरुष खांद्याला खांदा लावून काम करून यशस्वी उद्योजक म्हणून नावलौकिक मिळवला आहे. तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांमधून युवा उद्योजक घडावेत यासाठी नेचर केअर फर्टिलायझर व बर्वा कॉस्मेटिकला अवश्य भेट द्यावी, असे आवाहनही यावेळी केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सविता बनसोडे, सूत्रसंचालन मनीषा शिंदे तर आभार रामचंद्र मुजमुले यांनी केले. या कार्यक्रमास बहुसंख्य विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Laxman Patil, 7 Star News, Vita.